आता आपण आलो आहोत खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये. जर आपल्यासोबत आहेत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सचिन दोडके. नमस्कार सर. सर, आपल्या महाविकास आघाडीकडनं उमेदवारी मिळाली, तर आपले काय भावना आहेत?
त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे मी मनापासून आभार मानतो की त्या ठिकाणी सर्वांनी मिळून मला त्या ठिकाणी उमेदवारी देऊन लोकांची कामं करायची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली.
सर, आपलं काय असेल अजेंडा नेमकं? आता आपले मुद्दे काय आहेत, कुण्या मुद्द्यावर निवडणूक होईल असं वाटतं तुम्हाला?
मुद्दे भरपूर आहेत, पण त्याच्यामध्ये लोकांच्या आयुष्यामध्ये चांगला बदल घडवण्याकरता आम्ही उभे आहे. समोरची लोकं कशी आहेत काय आहेत त्याच्याबद्दल आम्हाला काही विषय नाही. आम्ही चांगलं तुमच्याकरता काम करू शकतो म्हणून आम्ही लोकांपुढे उभे राहिलो.
विजयाबद्दल आपला विश्वास आहे का? विजयाबद्दल आपल्याला विश्वास?
नक्कीच आहे आणि मोठ्या लीडने आपण त्या ठिकाणी निवडून येऊ, कारण का ही इलेक्शन नागरिकांनी हातात घेतलेली, त्याच्यामुळे त्याचा निकाल हा चांगलाच आमच्या बाजूने लागणार.
सर, निवडून आल्यानंतर आपलं प्राधान्य काय असेल आपल्या मतदारसंघातल्या कुठल्या प्रश्नाला आपण सुरुवातीला?
रस्ते, लाईट, पाणी, ट्रॅफिक जाम, गुंठेवारीचा प्रश्न हे सगळ्यात मोठे प्राधान्यक्रम राहणार आहे.
Thank you sir. मतदारांसाठी आपण काय सांगाल, मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना हेच आवाहन करतोय आम्ही पहिल्या ह्याच्यापासून की काम करणारे आणि क्रियाशील आणि अक्रियाशील, सत्य आणि असत्य याची इलेक्शन अशी आहे, त्याच्यामुळं सत्याच्या बाजूने तुम्ही उभे राहा असंच आवाहन त्या ठिकाणी करणार.
धन्यवाद.